सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
दहिवली येथील आंबेडकर नगरमधील नागरिकांना सातत्याने पिण्याच्या पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागत असल्याने गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस पासून मराठी शाळा दहिवली येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते सुनील सोनवणे आणि राहुल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दहिवली आंबेडकर नगरमधील नागरिकांना पुरेशा प्रमाणात आणि नियमित पाण्याचा पुरवठा होत नाहीये. या समस्येबाबत अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाला निवेदने देण्यात आली आहेत, परंतु ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. याच पार्श्वभूमीवर आम्ही आता उपोषण करण्यास बाध्य झालो असल्याचे सुनील सोनवणे यांनी स्पष्ट केले आहे. जोपर्यंत प्रत्येकाच्या घरी नियमित आणि स्वच्छ पाणी पोहोचत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेतले जाणार नाही असे त्यांनी ठणकावले. राहुल गायकवाड यांनीही संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर टीका केली आहे. आमच्या भागात नळ असूनही पाणी येत नाहीये. अनेक वेळा निवेदने दिली आहेत, अधिकाऱ्यांना फोन केले आहेत, पण प्रतिसाद मिळाला नाही. पाईपलाईन पाईपलाईन गळतीमुळे गटाराचे पाणी मिसळते. आम्हाला स्वच्छ पाणी मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण थांबवणार नाही असे ते म्हणाले. आंबेडकर नगरमधील नागरिकांना नियमित व योग्य दाबाने पाणी पुरवठा करणे, दहिवलीकरांसाठी स्वतंत्र नवीन पाणी टाकी उभारणे आणि त्यासाठी ठराव मंजूर करणे, उघड्यावर असलेल्या जलवाहिन्या जमिनीखाली टाकणे, दहिवलीतील गळती असलेल्या पाईपलाईन्स दुरुस्त करणे, आंबेडकर नगरमध्ये स्वतंत्र चार इंच पाईपलाईन बसवून पुरेसा पाणी पुरवठा सुनिश्चित करणे, या गंभीर समस्येकडे पालिका प्रशासन कधी लक्ष देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. नागरिकांनी जराही दिरंगाई सहन केली जाणार नाही असा निर्धार व्यक्त केलाय. प्रशासनाने वेळीच उपाययोजना न केल्यास हा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिलाय.
मी सुनील सोनवणे. आम्ही अ, गेले अनेक वर्ष अ, कर्जत नगरपालिकेला मी, माझा मित्र राहुल गायकवाड आणि मी स्वतः सुनील सोनवणे वारंवार नगरपरिषदेला आम्ही पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात चर्चा केलेली आहे, अर्ज केलेले आहेत, निवेदनंसुद्धा दिलेली आहेत. वारंवार त्यांना आम्ही अ, उपोषणाचे अ, काही मुद्दे पण सांगितले होते आणि उपोषणाला बसणार असं देखील सांगितलं होतं, परंतु त्यांनी काय आमची काय कोणत्या प्रस प्रकारे दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. मी या संदर्भात एकच सांगू शकतो की दहिवली आंबेडकर नगरमधील आमच्या बंधू आणि भगिनींना, आमच्या अ, लोकांना घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे. ते पाणी पोचत नाही, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहेत. जर त्यांनी आम्हाला आज रोजी घरापर्यंत प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत पाणी जर पोचलं नाही तर आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आणि एकच आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, आम्ही सकाळपासून पाण्याचा एक थेंबसुद्धा आम्ही दोघंजण पिलेलो नाही आहेत. आम्हाला त्यांनी प्रत्येकाच्या शेवटच्या घरापर्यंत पाणी जर गेलं नाही आज, तर आम्ही हे उपोषण आम्ही सोडणार नाही. त्यांनी आम्हाला पाण्याची पर्यायी व्यवस्था काही करून द्यावी, कुठलाही कोणतीही उपाययोजना करून द्यावी. पाण्याच्या घरापर्यंत पोहोचण्याची आम्हाला प्रत्येकाच्या घरी पाणी गेलं पाहिजे. तर मी सर मी नगरपालिकेला एकच आवाहन करतो की पर्यायी शोधा, देवलीसाठी एक खास वेगळी पाण्याची टाकी असावी. जे जे लिकेज आहेत ते लिकेज काढण्यात यावेत, उघड्यावर पाईपलाईन ज्या पडलेल्या आहेत त्या अंडरग्राऊंड करण्यात याव्यात. आणि आम्हाला प्रामुख्याने महिलांना एवढा त्रास होतो आहे, तर आम्ही पाहतो आहे रोज की महिलांना साडेआठला जर पाणी आलं तर ते पाणी आमच्यापर्यंत साडेनऊला घरी पोचतं. साडेनऊला पोचल्यानंतर दहाला पाणी जा गेलं जातं. मग आम्ही पाणी भरणार कसं? मग दहाला जर पाणी आलं तर महिला जवळजवळ बारा साडेबाराला त्यांचा पाण्याचाच कार्यक्रम चालू असतो. मग संध्याकाळी झोपणार कधी? सकाळी आम्हाला लोकांना सकाळी उठून परत तेच रामायण होतं की बाबा सकाळी डबा करणं, मुलांना शाळेत नेणं वगैरे वगैरे. म्हणजे पाण्याची वेळ देखील बदलली पाहिजे. म्हणजे सकाळचं पद्धती जी सकाळी पाणी मिळालं पाहिजे ते रात्रीचे पाणी देताय तुम्ही आम्हाला, ते सकाळी पाणी द्यायला पाहिजे.
मी राहुल रघुनाथ गायकवाड, द डॉ दही दहिवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये राहतो. गेले कित्येक वर्षापासून पाण्याची समस्या आहे. नगरपालिकेमध्ये वारंवार आम्ही सांगितले, लेकिन परंतु अजूनपर्यंत पाण्याची समस्या सुटत नाही. अगदी आमच्या दहिवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर म्हणजे अगदी उंचावरचा भाग, डोंगरावरचा भाग. नागरिकांचे नळ आहेत, नळाची पाईपलाईन आहे, परंतु त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. कित्येक वेळा नगरपालिका प्रशासनाला सांगितलं, अधिकाऱ्यांना फोन केले, परंतु फोन कधी उचलले नाहीत. कधीतरी आता दोन दिवस आम्ही उपोषणाला बसणार म्हणून दोन दिवस झालं त्यांचं पाणी हे करायचं, पाणी पाणी आलं की नाही बघायला येणार. पण तर नंतर परत दुसरी गोष्ट सांगायची झाली की न त्यांनी जे पाईपलाईन ठेवले ते जागोजागी बघितलं तर गटारामध्ये पाईपलाईन लिकेज येते. पाणी गेलं की पूर्णपणे पाणी ते गटाराचं पाणी नागरिकांना प्यायला लागतं. नागरिकांच्या पिण्यामध्ये ते गटाराचं पाणी पूर्ण जंतू पूर्ण श ह्याच्यामध्ये जाऊन नागरिकसुद्धा आजारी पडतात. हे देखील त्यांना सांगितलं आहे. मोठमोठ्या पाईपलाईन आहेत त्यासुद्धा ओपनमध्ये ठेवलेल्या आहेत. नगरपालिकेने ह्याच्याकडे देखील लक्ष नाही, त्याच्याकडे देखील नक लक्ष देऊन ती सुद्धा समस्या सोडवावी. पण दैवलीकर किंवा कर्जतकरांच्या नागरिकांशी खेळू नये असंच आम्हाला असं वाटतं. मी मा मी राहुल गायकवाड, मी स्वतः आणि तसंच माझ्याबरोबर माझा मित्र सुनील सोनवणे, आम्ही दोघंजण आमरण उपोषणाला बसलेलो आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत पाण्याचा एक थेंब देखील आम्ही पिणार नाही आहेत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.